नमस्कार, चला आज बोलूया MJ DeMarco यांच्या The Millionaire Fastlane या पुस्तकाबद्दल. हे पुस्तक थोडं वादग्रस्त आहे, कारण ते श्रीमंत होण्याचा जो पारंपरिक मार्ग आहे ना, त्याला सरळ सरळ नाकारतं आणि तरुणपणीच श्रीमंत होण्याचा एक धाडसी वेगळा मार्ग सुचवतं. चला तर मग पाहूया हा मार्ग नक्की आहे तरी काय. ही गोष्ट सुरू होते लेखकाच्या लहानपणी. जेव्हा त्याने एक लॅम्बॉर्गिनी पाहिली, तेव्हा त्याच्या मनात हाच प्रश्न आला, म्हणजे फक्त प्रसिद्धी किंवा नशिबामुळे नाही, तर खरी संपत्ती नक्की कशी बनवली जाते? या एका प्रश्नाचा पाठलाग त्याने आयुष्यभर केला.
आणि याच शोधातून हे पुस्तक एक खूप मोठा प्रश्न विचारतं. विचार करा की श्रीमंतीचा जो मार्ग आपल्याला आयुष्यभर शिकवला जातोय, नोकरी करा, बचत करा, गुंतवणूक करा, तोच मुळात चुकीचा असेल तर? याच प्रश्नाच्या उत्तरात या पुस्तकाचं सार दडलंय.
चला सुरुवात करूया एका मोठ्या भ्रमापासून. आपल्या पहिल्या विभागात आपण समजून घेऊया की श्रीमंत दिसणं आणि खरंच श्रीमंत असणं या जमीन आसमानाचा फरक आहे.
इथे लेखक श्रीमंत दिसणं आणि श्रीमंत असणं या दोन गोष्टींमधला फरक अगदी स्पष्ट करतो. तो याला खोटी श्रीमंती म्हणतो. म्हणजे बघा, महागडी गाडी, डिझायनर कपडे हे सगळं श्रीमंतीचं प्रदर्शन आहे. खरी श्रीमंती वस्तूंमध्ये नाही, तर आपल्या वेळेवर आणि आपल्या निवडींवर पूर्ण स्वातंत्र्य असण्यामध्ये आहे.
मुद्दा अगदी सरळ आहे. श्रीमंतीचं देखावा करण्याच्या नादात खरी संपत्ती निर्माण करण्याची संधीच आपण गमावून बसतो. आणि हा एक असा सापळा आहे ज्यात खूप लोक नकळतपणे अडकतात.
आता येतोय या पुस्तकातला सगळ्यात महत्त्वाचा भाग. लेखक म्हणतो की आपलं आर्थिक भवितव्य ठरवणारे फक्त तीन मार्ग किंवा रोडमॅप्स आहेत. चला पाहूया हे तीन मार्ग कोणते आहेत.
हे आहे ते तीन मार्ग. पहिला साईडवॉक, म्हणजे जे लोक पगारावर जगतात, भविष्याचा फारसा विचार करत नाहीत. दुसरा स्लो लेन, हा तोच आपला पारंपरिक मार्ग, चांगली नोकरी करा, बचत करा आणि म्हातारपणी आरामात जगा. आणि तिसरा फास्ट लेन, हा आहे उद्योजकतेचा मार्ग. इथे जर तुम्ही बघितलं तर लक्षात येईल की त्यांची विचार करण्याची पद्धत, पैशाकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळंच पूर्णपणे वेगळं आहे.
लेखकाच्या मते स्लो लेन हा एक मोठा जुगार आहे. यात आपण आपली तरुणपणीची सगळी ऊर्जा, सगळा वेळ अशा भविष्यासाठी पणाला लावतो ज्याची कोणतीही गॅरंटी नाही.
मग या पारंपरिक मार्गांना पर्याय काय? तर तो आहे फास्टलेन. चला आता या फास्टलेनचं मानसिकता आणि रणनीती काय आहे ते जरा जवळून पाहूया.
फास्ट लेनसाठी सगळ्यात मोठा बदल हवा असतो तो म्हणजे आपल्या विचारांमध्ये. आपण सगळेच ग्राहक असतो, म्हणजे वस्तू आणि सेवा विकत घेतो. पण फास्ट लेनवर चालणारे लोक निर्माता बनतात. ते इतरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी व्यावसायिक प्रणाली तयार करतात.
इथे लेखक एका मोठ्या गैरसमजावर बोट ठेवतो. सहज श्रीमंत होणं म्हणजे लॉटरी लागल्यासारखं ही एक फसवणूक आहे. पण लवकर श्रीमंत होणं हे नक्कीच शक्य आहे. पण त्यासाठी कोणताही चमत्कार नाही, तर एक योग्य व्यावसायिक प्रणाली आणि प्रचंड मेहनत लागते.
यालाच लेखक पैशाचं झाड लावण्यासारखं म्हणतो. फास्ट लेनर एक अशी बिझनेस सिस्टम तयार करतो जी त्याच्यासाठी 24 तास काम करते आणि यामुळे त्याचं उत्पन्न त्याच्या वेळेपासून पूर्णपणे वेगळं होतं.
ठीक आहे, मग हे फास्टलेन नक्की काम कसं करतं? श्रीमंत लोक नक्की श्रीमंत होतात तरी कसे? याचं उत्तर दडलंय लिव्हरेज आणि स्केल या दोन शब्दांमध्ये.
समजा स्लोलेनवर चालणाऱ्या एखाद्या व्यक्तीचा पगार खूप चांगला आहे, वर्षाला $1.5 लाख. पण इथे एक मोठी अडचण आहे. हे उत्पन्न पूर्णपणे त्याच्या वेळेवर अवलंबून आहे. दिवसाचे तास मर्यादित आहेत, त्यामुळे त्याची कमाईची क्षमताही मर्यादित आहे.
पण या उलट फास्ट लेनमध्ये बघा, इथे व्यवसायाची पोहोच लाखो करोडो लोकांपर्यंत असू शकते. आणि इथेच खरा फरक आहे. स्लो लेन आणि फास्ट लेनच्या क्षमतेमधला हाच तो मूलभूत फरक आहे.
आणि हेच आपल्याला संपत्तीच्या एका मूळ नियमाकडे घेऊन येतं. याला लेखक लॉ ऑफ इफेक्शन म्हणतो. सोप्या भाषेत सांगायचं तर आपलं उत्पन्न हे आपण किती लोकांच्या जीवनात मूल्य निर्माण करतो यावर अवलंबून असतं. लाखो कमावण्यासाठी लाखो लोकांच्या जीवनावर प्रभाव टाकावा लागतो.
चला तर मग आता शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. फास्ट लेनच्या प्रवासाला सुरुवात करण्यासाठी नक्की कोणती मानसिकता आणि कोणत्या निवडी आवश्यक आहेत?
तर मग फास्ट लेनवर चालण्यासाठी काय लागतं? सगळ्यात आधी आपल्या आयुष्याची जबाबदारी घेणं, वेळेला पैशापेक्षा जास्त महत्त्व देणं, शिक्षण कधीच थांबवायचं नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जगाच्या गरजा ओळखून त्या पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करणं. हा फक्त पैसे कमवण्याचा मार्ग नाही, तर स्वतःला बदलण्याचा एक प्रवास आहे.
शेवटी हा एकच प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. हा प्रवास म्हणजे आपलं आयुष्य. आपण आज कोणत्या रस्त्यावर आहोत आणि आपण निवडलेला मार्ग आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवेल का? विचार करा.